दहिगाव या गावात एका इसमाने एका बारा वर्षीय अल्पवयीन मुलीला ती कपडे धुवून सुकायला टाकत असताना मागून पकडून ओढून नेले आणि या बारा वर्षीय अल्पवयीन मुलीच्या मनाला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करीत तिचा विनयभंग केला. ही घटना दिनांक तीस जुलै रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास घडली व या बालिकेने हा घडलेला प्रकार आपल्या कुटुंबाला सांगितल्यानंतर एकतीस जुलै बुधवार रोजी दुपारी एक वाजून बावीस मिनिटाला सदर इसमाविरुद्ध yawal police ठाण्यात बालकांचे लैंगिक शोषणपासून संरक्षण कायदा दोन हजार बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दहिगाव या गावात एक बारा वर्षीय अल्पवयीन मुलगी ही आपल्या घराच्या मागे कपडे धुवून सुकायला टाकत होती, तेव्हा तेथे सुरेश साहेबराव माळी हा गेला आणि त्याने या बारा वर्षीय अल्पवयीन मुलीला हात पकडून उचलून ओढून नेऊन तिचा विनयभंग केला. घडलेला प्रकार या बालिकेने रात्री आपल्या कुटुंबाला सांगितला आणि तेव्हा या बालिकेच्या आईने yawal police ठाणे गाठले आणि yawal police ठाण्यात बालकांचे लैंगिक शोषणपासून संरक्षण कायदा दोन हजार बावीसचे कलम आठ आणि बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawalचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सुनील मोरे करीत आहे.